शेतकऱ्यांसाठी खुशखबर. मित्रांनो, या मार्केटमध्ये सोयाबीनला मिळाला आठ हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा भाव. पिवळं सोनं तेजीत. सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला बघायची आहे, कारण अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेला तर या पूर्ण माहिती तुमच्या सोयाबीनला चांगल्या भावापासून रोखू शकते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, गेल्या अडीच तीन वर्षांपासून सोयाबीनचे पीक शेतकऱ्यांना परवडत नसल्याची वास्तविकता आहे. गेल्या दोन वर्षांमध्ये सोयाबीनला साधा हमीभावसुद्धा मिळालेला नाही आणि यामुळे शेतकरी बांधव प्रचंड अडचणीत आले आहेत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे यामुळे नुकसान झाले आहे. पण यंदा परिस्थिती बदलणार असे चित्र तयार होताना दिसतंय आणि यामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. यावर्षी पहिल्यांदाच सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा अधिक झाले आहेत. गेल्या तीन चार वर्ष दिवसांपासून सोयाबीनला चांगला भाव मिळतोय. दरम्यान कालच्या मार्केटमध्ये सोयाबीनला तब्बल आठ हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला असून सोयाबीनमध्ये आलेली ही तेजी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवत आहे. पण आता येत्या काळात सोयाबीनला नेमका काय भाव मिळणार यावर शेतकऱ्यांचे भवितव्य अवलंबून राहणार आहे. कुठे मिळतोय सोयाबीनला विक्रमी भाव? मित्रांनो, सात नोव्हेंबरला वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला या हंगामातील सर्वाधिक दर मिळाला. वाशिम जिल्ह्यात व आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या विक्रमी उत्पादन घेतले जाते आणि येथे सोयाबीनचे भाव वाढले असल्याने शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त करण्यात आले आहे. सध्या चांगल्या क्वालिटीच्या सोयाबीनला चांगला भाव मिळतोय. विशेषतः बिजवाई म्हणजेच पेरणीयोग्य सोयाबीनला चांगला दर मिळताना दिसतोय. चांगल्या क्वालिटीच्या बिजवाई सोयाबीनला काल झालेल्या लिलावात तब्बल आठ हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल दर असा मिळाला असल्याची माहिती समोर आली आहे. बिजवाई सोयाबीनच्या दरात काल एकाच दिवशी क्विंटल मागे एक हजार रुपयांची वाढ झाली आहे. सहा नोव्हेंबर रोजी बिजवाई सोयाबीनला याच मार्केटमध्ये सात हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला होता. सात नोव्हेंबर रोजी हाच दर चार आठ हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल इतका झाला. म्हणजे फक्त चोवीस तासांमध्ये बिजवाई सोयाबीनचे भाव एक हजार रुपयांनी वाढलेत आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. खरे तर सोयाबीनची विजयादशमीपासूनच आवक सुरू झाली आहे. मात्र आता जसजसा हंगाम पुढे जातोय तशी आवकही वाढू लागली आहे. सात नोव्हेंबर रोजी वाशिमच्या बाजारात वीस हजार प्रति क्विंटलपेक्षा अधिक सोयाबीनची आवक झाली होती. यामध्ये बिजवाई सोयाबीनची आवक जवळपास पाच हजार क्विंटल एवढी असल्याची माहिती बाजार समिती प्रशासनाच्या माध्यमातून समोर आली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले असून मालावर परिणाम झाला आहे. पण अजूनही बाजारात बिजवाई सोयाबीनची पुरेशी आवक होत आहे. तसेच उच्च दर्जाचे बिजवाई सोयाबीन व्या व्यापाऱ्यांकडून जोरदार खरेदी केले जात आहे. नक्कीच उच्च दर्जाच्या मालाला सध्या बाजारात चांगला भाव मिळत असून येत्या काळात सोयाबीनचे रेट आणखी वाढण्याची शक्यता आहे. निदान यावर्षी तरी सोयाबीनला नऊ ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल नऊ ते दहा हजार रुपये भाव मिळाला हवा अशी अपेक्षा आता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकऱ्यांना योग्य तो भाव आता मिळायला सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, तुम्ही जर तुमचे सोयाबीन मार्केटमध्ये घेऊन गेले असणार आणि तुमच्या सोयाबीनला किती भाव मिळाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.